गणेश उत्सवात येणाऱ्या महालक्ष्मीचा सन पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी महालक्ष्मीसमोर सामाजिक आणि धार्मिक सजावट केली होती, तर अनेकांनी सुबक प्रकारच्या आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. शहरातील पुनपाळे कुटुंबियांनी लक्ष्मी सजावटीमध्ये भव्य असे समुद्रमंथन आणि त्यातून निघणारे 14 रत्न हा देखावा तयार केला होता. तसेच स्वदेशी वस्तूंच्या वापराचे आवाहनही त्यांनी सजावटीच्या माध्यमातून केलं होतं. दत्त मंदिर भागातील कानबाले कुटुंबियांनी नवनाथाच्या अवताराचा देखावा सादर केला होता. आनंदनगर येथील टाकळकर कुटुंबाने विष्णू लक्ष्मीचा देखावा केला होता. वाकडे कुटुंबाने श्री स्वामी समर्थ, कुलकर्णी कुटुंबाने शेगावचे गजानन बाबा यांचा देखावा सादर केला. कुंभार गल्ली भागातील राजू आणि प्रकाश परडे यांच्या लक्ष्मीची मांडणी सुरेख पद्धतीने होती. महाराणा प्रताप चौक येथील बिछडे परिवाराची गणरायाची सुरेख रांगोळी त्यांनी काढली होती. घरोघरी जाऊन लक्ष्मी पाहण्यासाठी महिला आणि नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती.